नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, म्हणजेच कांदा पिकासाठी आपण कोणतं खत आणि पिकाच्या कुठल्या अवस्थेमध्ये दिलं पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्याच्या पिकामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन मिळू शकेल, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. शेतकरी बंधूंनो, पीक कांद्याचं असो किंवा इतर कोणतंही असो, त्यामध्ये शेणखताचा वापर फायदेशीर ठरतो. कारण शेणखतामध्ये मुख्य दुय्यम अन्नद्रव्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असतं आणि शेणखताच्या वापरामुळं मुख्य अन्नद्रव्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण हे पिकाला उपलब्ध होतं आणि त्यामुळं पिकाची मोठ्या प्रमाणात वाढ होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यास मदत होते. आणि शेतकरी बंधूंनो, कांदा पिकामध्ये जर आपण शेणखताचा वापर केला तर त्यामुळं आपल्या कांदा पिकाच्या वाढीसाठी तसेच कांदा पोसण्यासाठी नक्कीच चांगली मदत होते. त्यामुळं आपण कांदा पिकाच्या खत व्यवस्थापन करताना शेणखताचा वापर नक्की करावा. शेतकरी बंधूंनो, कांद्याच्या पिकामध्ये शेणखत, सेंद्रिय खताबरोबरच रासायनिक खताचा वापरसुद्धा करावा लागतो. तर रासायनिक खतामध्ये कांदा पिकासाठी प्रति हेक्टरी 110 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 60 किलो पालाश आणि 50 किलो गंधकाची आवश्यकता असते. तर शेतकरी बंधूंनो, यापैकी नत्राचा अर्धी मात्रा तसेच स्फुरद, पालाश आणि गंधक याची संपूर्ण मात्रा आपल्याला लागवडी अगोदर किंवा लागवड करतेवेळी देणे आवश्यक आहे. यामधील नत्राची अर्धी मात्रा आपल्याला कांदा पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये दोन टप्प्यामध्ये समप्रमाणात विभागून द्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला पहिला हप्ता लागवडीपासून 30 दिवसांनी करायचा आहे आणि त्यानंतर दुसरा हप्ता पहिल्या हप्त्यापासून 15 ते 20 दिवसानंतर करायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण हे नत्र, स्फुरद आणि पालाशचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर हे खत आपण कोणत्या खतामधून देऊ शकतो आणि त्याचं प्रमाण आपल्याला प्रति एकरी किती वापरावं लागेल याबद्दलची संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तशा पद्धतीनं आपण ग्रेड यूज करून आपण कांदा पिकासाठी खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी बंधूंनो, शिफारस केलेल्या नत्राच्या मात्रेपेक्षा आपण जर जास्त प्रमाणात नत्र वापरलं आणि कांदा लागवडीपासून जवळपास 60 दिवसानंतरही आपण जर नत्राचा वापर केला तर अशा वेळी कांद्याची पात जास्त मोठी होते, त्याचबरोबर कांद्याच्या माना जाड होतात आणि आपला कांदा कमी पोसून आपल्याला त्यामध्ये उत्पादन कमी मिळू शकतं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, नत्राची मात्रा आपल्याला शिफारशीपेक्षा जास्त प्रमाणात द्यायची नाही. त्याचबरोबर 60 दिवसानंतर आपल्याला कांदा पिकामध्ये कोणत्याही रासायनिक खताचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीनं जर आपण खत व्यवस्थापन केलं तर आपण कांदा पिकामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकतो आणि आपल्याला जास्तीत जास्त नफा कांदा पिकातून मिळू शकतो.
तर शेतकरी बंधूंनो, हा कांदा खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत अशा शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोर येणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा.